काय जबरदस्त षटक टाकलं. असं एका वेळेस वाटलं होतं की षटक 20 धावांचं होतं काय, 25 धावांचं होतं काय, पण त्याला फुल लगाम लावली ती म्हणजे श्याम याने. त्याचं कारण आहे मित्रांनो सांगतो की बॉलिंग टप्पा मारा अचूक लाईन लेंथ आपण बघायला भेटली ती म्हणजे श्यामची. बघूया बॉलिंग मार्कवर बदलाव झालाय, दुसरं षटक घेऊन येईल ते म्हणजेच अमोल लेफ्ट हँड बॉलर आपल्याला दिसतील. शुभम मध्ये ती कॅबिलिटी आहे, ती क्षमता आहे, मोठे षटकार खेळू शकतो. आता मात्र जरूरत असेल शुभमची, कारण का पिंटूने त्याचं काम केलंय. 10 धावा त्यांनी 2 चेंडूमध्ये बनवल्या. आता शुभमला काहीतरी करावं लागेल, सुरुवात चांगली करून द्यायला पाहिजे. खाली आकाश, कारण का तुझं टी शर्ट सारखं आणि त्यांचं टी शर्ट सारखं. अमोल, ओ यावेळेस क्वालिटी बॉल आपल्याला बघायला भेटलाय. काय जबरदस्त बॅटल आपल्याला बघायला भेटतोय. प्रत्येक चेंडू निर्धाव टाकला ना मित्रांनो तर त्र्यंबकेश्वर 11 आपल्याला प्रेशर मध्ये दिसेल, पण करून दाखवावं लागेल शुभमला काहीतरी. नाही, जास्तीत जास्त पिंटूला स्ट्राईकला ठेवायला पाहिजे, कारण पिंटू हा एक स्फोटक बॅट्समन आहे. निश्चितच 4 चेंडू डॉट झाला, त्यात ती क्षमता आहे ते 4 चेंडू कव्हर करायची. हा टोटल सुद्धा तो कव्हर करू शकतो जर त्याला जास्तीत जास्त स्ट्राईक दिली तर. हो हो, फुलटॉस चेंडू. ओ श्याम श्याम, हो हो, यावेळेस चांगलं क्षेत्ररक्षण. वाह वाह वाह, काय जबरदस्त क्षेत्ररक्षण बघायला भेटलं. खरंच श्याम टीमचा कर्णधार आहे आणि टीमचा कर्णधार कसा असावा, टीमचा लीडर कसा असावा ते या स्पर्धेमध्ये श्यामने आपल्याला करून दाखवलं. पूर्ण जीव झोकून दिला होता त्या चेंडूवर. निश्चितच काबिल तारीफ. आता मात्र पिंटू स्ट्राईकला असेल. मिस टाइम शॉट होता, झेल पकडण्यामध्ये निश्चितच असफल राहिले श्याम, पण 100% योगदान बघायला भेटलं. ओहो, शॉर्ट ऑफ लाईन चेंडू, परत एकदा श्याम. ओहो, यावेळेस मॅच ऑफ the tournament आपल्याला कॅच पकडला. काय जबरदस्त झेल पकडलाय. कर्णधार असा होता कसा, एका टीमचा नेता लीडर असा होता कसा, हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं. कारण का कर्णधार ज्यावेळेस चांगलं करतो त्यावेळेस त्याची टीम चांगलं करते. आकाश पालवे यांच्याकडनं 500 रुपयाचा पारितोषिक जाहीर झाला. जमा करा. ते आता ते मला ठेवून देतो त्याला.
काय मॅच ऑफ the tournament झेल टिपला आणि झेल पण कोणाच टिपला तुम्ही बघू शकता मित्रांनो. हार्ड हिटर स्फोटक बॅट्समनचा झेल टिपला आणि त्याच्यासाठी अक्षय पालवे यांच्याकडनं 500 रुपयाचं पारितोषिक जाहीर झाले, ते जमाही झालं. परत एकदा तयार सुदेश. हो, चांगला चेंडू, अचूक मारा. काय जबरदस्त बॉलिंग आपल्याला बघायला भेटलंय शिवमुद्राच्या बॉलरांकडनं. वातावरण शांत झालं. सुन फुलटॉस चेंडू गेला, आता मात्र क्षमा नाही, चुकीला माफी नाही. धावा मिळतील 6. याच पद्धतीची बॅटिंग करावं लागेल आता सुदेशला, कारण की मोठा बॅटर तंबूमध्ये आलाय आणि ती क्षमता सुदेश मध्ये आहे. सुदेश ते करून दाखवले मागच्या मॅच मध्ये, त्याच्या बॅटमधनं खणखणीत षटकार आले ते. आवश्यकता सुदेशची. ओ, शॉर्ट ऑफ लाईन चेंडू परत एकदा गॅप मध्ये श्याम त्या ठिकाणी असेल. बघूया काय करतो श्याम. आता यावेळेस थांबवू शकले नाही. 21 धावा झाल्यात. एक गड्याच्या मोबदल्यात 21 धावा बोर्डावर लागल्याचा जातेगाव प्रीमियर लीग 2026 पर्व चौथे पाचवा दिवस अतिशय थाटामाटात पार पडतो. काय जबरदस्त आपल्याला ही मॅच बघायला भेटलं. चुरशीचा सामना, अटी तटीचा सामना, वाघा सिंहाची झडप आपल्याला बघायला भेटले. शुभम आला, अनुभवी बॉलर, एक शांत स्वभावाचा तो बॉलर. बघूया कोणत्या पद्धतीने आता ही बॉलिंग हाताळेल, कारण समोर जर बॅटर बघितलं शुभमच आहे. शुभम टू शुभम, बघूया कोणता शुभम कोणत्या शुभमला भारी पडतो. हो, क्वालिटी बॉल, अव्वल दर्जाचा पिचिंग. जर लाईन बघितली मित्रांनो, गुडल्यानून पिच होऊन विकेटच्या पाठीमागे अमोल चांगली कामगिरी करताना दिसतोय. काय जबरदस्त बॉलिंग आपल्याला या स्पर्धेमध्ये बघायला भेटले, ती म्हणजे शिवमुद्रा पाथर्डी गाव यांच्याकडनं. परत एकदा, हो हो, यावेळेस परत एकदा चांगला चेंडू होता निश्चितच. विकेट किपरने चेंडू सोडला, नाही तर निर्धाव चेंडू असता. एक धाव कंप्लीट होईल. 22. चांगली बॅटिंग करावं लागेल सुदेश, आपल्या संघाला एक विजयाच्या दिशेने घेऊन जावं लागेल सुदेशला. तिसरं षटक प्रगतीवर आहे. शुभम, हो, पॅडवर जाऊन आदळला चेंडू, निर्धाव चेंडू. क्वालिटी बॉलिंग आपल्याला शुभम कडनं बघायला भेटली. काय जबरदस्त कॉम्बिनेशन बॉलिंगचा यावेळेस हाताळलाय. आणि त्याचं कारणही सुद्धा सांगतो मित्रांनो, कारण का फिल्डिंग ज्यावेळेस चांगलं करताना क्षेत्ररक्षण, त्यावेळेस बॉलरला एक कॉन्फिडन्स वाढतो, त्याच्यानंतर तो चांगली बॉलिंग करतो. हो, यावेळेस हवाई सफरला, उंची होती पण लांबी नाही. चेंडूच्या खाली फिल्डर मासे पकडताना दिसतोय. तळ्यामध्ये मासा सटकला त्याच्या हातात. निश्चितच झेल सुटला, एक चांगलं जीवनदान भेटलंय सुदेशला. 23 धावा बोटावं लागल्या अजूनही 24. 8 चेंडू 51 धावांचं समीकरण, खूप मोठं समीकरण. 8 चेंडू 51 धावा, खूप मोठं समीकरण आहे. हो, यावेळेस मारना चाहते थे कहीं और, गेंद चली गई कहीं और. ठीक आहे. हा, कुमारी 11 त्र्यंबकेश्वर वर्सेस गंगा माळुंगी. पंचांचा इशारा वाईट. कुमार 11 त्र्यंबकेश्वर वर्सेस गंगा माळुंगी पुढील सामना बघशाल तुम्ही. नाणेफेकीसाठी यायचंय. हो, यावेळेस हवे चेंडू, उंची होती लांबी नाही. आता मात्र यावेळेस सुरेख झेल टिपला, कोणती गलती न करता शुभमला पाठवले तंबूमध्ये. दुसरा गडी बाद होतोय, सुमित जाईल, बघूया. चला कॅमेरा म्हणले ते इकडे फोकस करा. 6 चेंडू 49. जर नाणेफेकीचा कौल आपण बघतायत, आमचे साहेबराव कमिटीचे सर्व सर्व उडवताना दिसतायत. गंगा माळोजी वर्सेस कुमार 11 त्र्यंबकेश्वर. हो हो, चांगला बॉल, चांगला बॉल बघणं गरजेचं आहे. पंचांचा इशारा येईल वाईट.
जाऊ दे अरे, 51 लागत आहे, 49. काला टाइम वेस्ट करता? चला, टाईट मॅच आहे, मग काय विषय नाही. परत एकदा सुदेश टाईक. हो, यावेळेस आता मात्र काहीतरी पंचांचा इशारा येईल. हा, नो बॉल. काय बॉलरचं नाव रे? अक्षय दिनेश. बॉलिंग चांगली करावं लागेल दिनेशला, कारण की भले टोटल खूप मोठं आहे पण चांगली बॉलिंग करावं लागेल. हो, चांगला बॉल यावेळेस. हो, यावेळेस थर्डमॅनला चेंडू ट्रॅव्हल होईल. एक धाव निश्चितच घेतील. कुमार 11 फिल्डिंग घेतली. गंगा माळोजी संघाला बॅटिंग करायची. मित्रांनो, गंगा माळोजी बॅटिंग करायची. हा, यावेळेस बॅटवर चांगला चेंडू आला नाही. सुमितला चेंडू खेळायला लावले सुदेशने, का बाबा तूच खेळून काढ आता, आता काय करायचं, तूच काढ. जातेगाव प्रीमियर लीग 2026 पर्व चौथे या स्पर्धेचा पाचवा दिवस आपण बघताय. अतिशय थाटामाटात पार पडताना बघताय आणि जबरदस्त कामगिरी करताना शिवमुद्रा पाथर्डी गाव आपल्याला दिसतोय. यावेळेस परत एकदा पंच काय डिसिजन देतील ते बघणं गरजेचं आहे.
हा, यावेळेस मॅन ऑफ the मॅचचा मानकरी ठरलाय तो म्हणजेच आकाश. 50 धावा त्यांनी ठोकल्या होत्या आणि तो आणि किती रुपये? 500 रुपये आमच्या श्यामकडनं त्याला भेटतायत, कारण त्यांची 50 धावांची पारी, कारण शुभम स्वस्तामध्ये बाद झाला होता शुभम, त्याच्यानंतर सुद्धा त्याच्या एकट्याच्या दमावर ही टीम बाजी मारली. चांगल्या भलाढ्या संघाला त्यांनी पराभूत केलंय आणि श्यामला सुद्धा तो झेल टिपला होता. आकाश पालवे यांच्याकडनं 500 रुपयाचं पारितोषिक. बघू शकताय स्पर्धेचं योगदान किती मोठं आहे. जो डीप मिड विकेटला झेल टिपला होता श्यामने सुपरमॅन बनून, त्या झेलसाठी आकाश पालवे यांच्याकडनं 500 रुपयाचं पारितोषिक देण्यात आलंय.
चला चला, बॅट्समन पाठवा. गंगा माळुंगी, गंगा माळुंगी, मग गंगा माळुंगी, गंगा माळुंगी, बॅट्समन पाठवा लवकर. अरे तुम्ही एवढ्या वेळ काय करत होते रे? झोपेल होते का? अरे राजू दादा, तुम्ही दिसणार नाही अंधार पडल्यावर. मी तर दिसेल का? गंगा माळुंजे, राजू दादा खाली बसा तुम्ही वाटलं तर सगळे, कारण माग मान्यवर बसलेत, मान्यवरांना बघू द्या मॅच. रामा बॅटिंगला बघूया. हो, यावेळेस खेळून काढलाय. फाईन लेगला चेंडू ट्रॅव्हल होईल. चेंडूच्या मागे फिल्डर सुद्धा ट्रॅव्हल होतोय. थांबवतो का बघून या. चांगलं क्षेत्ररक्षण बघायला भेटलंय. चेंडूला चांगलं स्टॉप केलंय. 2 धावा तोपर्यंत कंप्लीट केलंय. बॉलिंग मार्चवर आपल्याला पिंटू दिसतोय. समोर बघितलं तर रामा. ओहो, यावेळेस करारा प्रहार आलाय. येईल सीमारेषे पार. धावा भेटतील पुऱ्या 6 धावा. जबरदस्त बॅटिंग आपल्याला बघायला भेटली रामाच्या बॅटमन. परत एकदा तयार. पिंटूला काहीतरी कमबॅक करावं लागेल. हो, यावेळेस क्वालिटी बॉल, चांगलं कमबॅक आपल्याला बघायला भेटलंय. तर पिंटू यांच्याकडनं याच पद्धतीची बॉलिंग करावं लागेल. जर आपल्या संघाला क्वार्टर फायनल मध्ये न्यायचं असेल तर चांगली बॉलिंग करावं लागेल.
परत एकदा चांगली बॅटिंग करावं लागेल रामाला. जातेगाव प्रीमियर लीग 2026 पर्व चौथे. ओहो, यावेळेस हवाई सफर वाईडिश लॉंग ऑफला फिल्डर चेंडूच्या खाली सोनू आणि.